अठ्ठ्याहत्तराव्या होमगार्ड वर्धापन सप्ताहानिमित्त साक्री शहरामध्ये विविध उपक्रम घेऊन साजरा करण्यात आला. होमगार्ड जिल्हा समादेशक तथा अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या आदेशानं वर्धापन दिन साजरा करण्यात आला. यामध्ये साक्री शहरामध्ये रूट मार्च, विविध शासकीय कार्यालयाच्या आवारात स्वच्छता मोहीम, रुग्णांना फळ वाटप यांसह विविध प्रकारच्या उपक्रमांनी होमगार्ड वर्धापन दिन साजरा केला.
मान्य जिल्हा समादेशक सो तथा अपर पोलीस अधीक्षक सो किशोर काळे साहेब यांच्या मार्गदर्शनाने दिनांक सात बारा दोन हजार चोवीस ते तेरा बारा दोन हजार चोवीस या दरम्यान होमगार्ड सप्ताह वर्धापन दिन सप्ताह साजरा करायचा आहे. आज दिनांक आठ बारा दोन हजार चोवीस रोजी रविवारी रूट मार्च करून सप्ताह अभियान राबवण्याचा साठी पथक कार्यालय, पो साक्री पोलीस स्टेशन परिसर, न्यायालय परिसर, ग्रामीण रुग्णालय परिसर या परिसरामध्ये स्वच्छता अभियान राबवण्यात आलं असून नागरिकांमध्ये जनजागृती व मानसेवी संघटना असल्याने ग्रामीण रुग्णालयात ग्रामीण रुग्णालयातील आपले डॉक्टर कुणाल
बदाने.
बदाने यांच्यामार्फत रुग्णांना फळ वाटपाचा कार्यक्रम करून रुग्णांमध्ये होमगार्ड संघटनेबाबतीत आपले भाव व्यतीत करून या संघटनेमध्ये संघटना मानसेवी असल्याने स्वयंसेवी भावनेने आपला कार्यक्रम व वेळ होमगार्ड संघटनेत आज संघटनेतील पथकातील होमगार्ड पंचावन्न पुरुष व नऊ महिला उपस्थित होत्या. या कार्यक्रमात जिल्हा कार्यालयाचे जिल्ह्यातील केंद्रनायक चौ दीपक चौधरी साहेब तसेच प्रशासकीय अधिकारी दिनेश दसुरकर साहेब व तथा पलटण नायक मंगल पाटील साहेब यांचे मार्गदर्शन लाभले. संघटना मानसेवी वाटल्या असल्याचं मार्ग व मानसेवी संघटना असल्याने लोकांमध्ये सेवा करण्याचे तयार करण्यात करण्यात आले आहे.
यावेळी डॉक्टर कुणाल भदाने, तालुका समादेशक मनोज पगार, प्रशांत दाणे, राजेंद्र बोराळे, दीपक चौधरी, दिनेश दसनूरकर, मंगल पाटील आदी उपस्थित होते. सचिन सोनवणे, Maza Maharashtra News, साक्री.